लोकनेता न्याय निवाडा फौंडेशनच्या कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख नारायण बालपगोळ सोनार यांचा आज वाढदिवस. चंदगड तालुक्यातील अडकूर या गावातील सोने चांदी व्यावसायिक आणि सामाजिक आवड असणारे नारायण बालपगोळ सोनार यांचा वाढदिवस नेहमी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसाचं औचित्य साधून झाडे लावणे, गरीब मुलांना वही वाटप अशी अनेक सामाजिक कार्य करत आहेत. लोकनेते न्याय निवाडा ही चंदगड गडहिंग्लज भागात संघटना कार्यरत आहे. या संघटनेकडून अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. तसेच अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी नारायण बालापकोळ हे सोनार संघटना व प्रहार न्यूज पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमी अग्रेसर असतात. त्यांच्या अशा विविध उपक्रमांसाठी त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत. तसेच नारायण सोनार हे वाढदिवसानिमित्त झाडे लावणे, गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करणे, गोरगरिबांना मदत करणे अशी प्रत्येक वर्षी कायमस्वरूपी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.